बाबू फ्री झाला ना.
नाही, हे अजून एक थैले हा कट कर.
थांब थांब, ढेंगा बिंगात येशी. <laughs> वोटिंग करून काय फायदो असं वाटतं जर आपली मूलभूत गरजाच पूर्ण होत नसतील. हे गाडी कशी चढात
होय ना, त्यांची कोपऱ्यातली जरा माती आणून टाकतो होते.
4-5 बोटावरती. हा नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, अचानक ब्लॉगला सुरुवात केली आहे कारण मी गेलेलो बागेत आणि मला प्रवीणने फोन केला की त्याच्या मागच्या साईडला एक दिवड अडकला आहे, तर त्याला सोडायचं आहे आणि त्याच्यानंतर बघूया तिकडे जाऊन आपल्याला समजेल की कुठचं साप आहे तो, तर त्याला सोडवायला चाललो आहे. बघूया आजचा ब्लॉग सुरुवात तर केली आहे, बघूया कुठपर्यंत आजचा ब्लॉग जातो ते. चला.
नाही तर ब्लेड तरी देऊ सांग
हा मी ह्या
काय रे, खेच्यात अडकला?
हो,
हां अरे नेटमध्ये अडकला.
नेटमध्ये अडकला रे, खोरा भोग येत होतं.
हां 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 अरे
बघलं तर आयला हे अडकला याच्यात.
उंदरांका इल्ला वाटतं.
आमचं ना. होय,
कोंबड्यांक काय खायला
कोंबड्यांका नाही पण एवढं हे करी घ्या.
उंदरांक येईल असं लाकडाचा.
हां लाकडा आहेत ना, दिवाडचा
एवढं आवाज बघ कसं करता.
थंय नाही तुला
आवाज. <laughs> या खोकता
हा,
झालं त्या खोकता.
<laughs> त्या खोकता आता पाच पाच करता.
अरे हे बघ, हे होल भेटलो ना, ते होलात घुसला रे.
हो,
हां ऐसून घुसला
हा
ते आधी त्या तोंडाकडचं सोडव.
बरोबर.
हा.
केवढा रे, हळूहळू का तोंडात अडकला वाटतं ना. बिचारा.
एका लागत तर भीती वाटतं. असं धरशी होय नाही जरा जरा असं. हां, आता काय करूया, थांब दे.
अजून एक तोंडात अजून एक हा तो काप.
अजून हवं याक, अजून दोन यावं. त्याची रवली.
ही बघ, ही. हा हा, होय तरी धर तू.
थांब थांब, अरे मागे ओढ.
हा हा,
आम कैची आण, कैची आण, कैची आण.
हां कैची कैची, हां बरोबर, कैची आणलंच तर बरा केला.
कैची आणलंच तर बरं, नाही तर त्याका दुखापत होतली रे, म्हणून दुखापत करूची नाही त्याका, दुखापत करूची नाही माका.
इथं कापूक गावात.
थांब, होय ना,
ए सोडू तुझ्याकडे सोडू
हा हेच का?
थांब जरा.
चावा नको गो.
कशी काय का चावतो.
नाही तर नाही.
नाही झालं.
हां हां सुटला सुटला,
आता ना वाट जरा टकला
मी
तोंड फ्री झाला.
पुढे घे, टकला पुढे घे
म्हणते पाटसून घ्यावं एकदा असा.
काय डायरेक्ट ओढूया ना वर,
त्याचा.
हे जो कसलो मला पीळ मारतात मग
वर नाही, वर नाही होचा, कारण ते मोप टाकला.
रिटर्न येत.
असा हैसूनच सोडून द्यावे. हय हय.
हां हय अडकला रे.
तू टकला धर सांगतो रे का नाही होचा.
नाही तर येतला ना.
तू टकला टकला वाय जरा वर घेते का आणि
नाही होत नाही होत,
थांब थांब जरा असा खाली धर मग माका
टकला सोडव का. ह्याला ह्याला कट केलं ना
पूर्ण कापूचाच लागाल वाटतं काय.
पूर्ण ते ह्या करा या करू का.
नको थांब.
येडावलं मत नका कुळावलं गावात जाव. अजून त्याला हा कट कर.
थांब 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 थांब, ऐसून कर.
हा मी नाही. ते तोंड बघ थोडं.
थांब थांब थांब,
होतो का शक्य?
मोठं होल झालो ना की बाहेर येतलं येतलं.
मोठं होल कर बाय.
ह्या फक्त काय
फक्त तू मधी परत धरू का ह्या?
मी धरते का?
सोडलंच तर पिरा पीळ घट्टला.
नाही नाही थांब ना, पिळगटूक देऊयात नको त्याका ना, ते मारू.
हा येतलं.
तू एवढ्या त्रास सोडूच नको, मी बरोबर घेतो थांब. आणि मी अकडी धरतोय त्याच्यामुळे तुका काय टेन्शन नको देऊ.
हे गावत.
आता सोड तू, सोड, मी धरतोय धरतोय, सोड. हे का रे अशोक ते घे पिकं आणि हो बिवाडच
हा चला गावला एका सोडी आहे, वाळात सोडी आहे.
सोडतोय नंतर.
तर मित्रांनो, या सापाचं नाव आहे दिवड. पान दिवड असतात ते वेगळे, एका धामण पण बोलतात ना, धामण.
होय होय मी झाला ना
पिवळी पिवळी दिसता, चुकान लोक एका मारतात साप म्हणून. बाबू <laughs>
हा ना आरती धर.
आता सोडूया नेऊन ते का. किती फुटा तरी?
तरी आता या 1 मीटर झाला अंतर,
4.5. होय
1 मीटराच्या वरच झाला रे.
मोठा. तर आता मी एका सोडूसाठी चाललो. दोन कामं आपल्या करूची असत. एक म्हणजे एका सोडूचा असा आणि दुसरा म्हणजे आमचो वाडीचो रस्तो आहे ना, त्याची शाप वाट लागली आहे आणि 2-3 वेळा मीच घसरलंय. सगळे दोंडे वगैरे वरती इले आहेत.
5 फूट आहे रे, 5 फूट आहे.
हा 5 फूट हा. तर दोंडे वगैरे वरती इले आहेत, तर ते उचलूचे असत. त्याच्यासाठी ही आज सगळी चिल्लर कंपनी गावली आहे, रविवार असल्यामुळे. <laughs> तर ते दगड उचलूचे असत, तिकडेच आता चाललो. त्याच्या आधी एका आपण सोडतलो. आमच्या वाळावरती पोचलो आता. इकडे पाणी असतं मस्तपैकी. चला जीवनदान. वा ढेंगा बिंगात येशी. <laughs>
वर आहे त्याला पकडा.
लागल्यामुळे या झाला रे थोडासा खराडला तोय, पण होय रिकवर.
नाही ते काय नाही.
पाटी पाटी जा, पाटी जा, मग झाडे आहे त्याला.
त्या साईडला जाऊन दे. तळाक रावता रे.
त्या ह्याच्यात जाता अबो, दगडात घुसतात अहो.
घुसता.
हो धाव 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 कसा झाला देव सोडून.
दे सोड.
तिकडसून जातल. हा जातल, जा जा. होय का जागा मस्त अरे वा.
अरे हे म्हणताला रे ऐकलं, हे म्हणताला बरं झालं म्हणताला जीवदान दिलेल्याबद्दल.
बरा झाला, मस्त गेला पाण्यातून पोहत. चला आता दुसरा काम करूक जाऊया.
आता दम चालू.
तर या पहिला लोकेशन असा, अशी बरीचशी लोकेशन असत.
एका साईडने नाही.
हय त्यातल्या त्यात कमी हा. हे सगळे दगड उचलूचे, ह्याच्यावरच घसारता गाडी.
दगडावरच गाडी हे होणार ना.
पाहुणे इले ते पण म्हणतात रस्तो डेंजर हा तुमचं.
नको ते राहून अकडीच राहून मग आकडी गावचीच नाही ना तुझी, आकडी काय घालतो
चला, हयले सगळे दगड बाजूक झाले, हेच नंतर वरती येते.
थोडा काय नाही.
ह्या म्हणजे नॉर्मल हा, पुढचे डेंजर झाले.
बस झालं चल.
त्या दगडांवरती चढली गाडी ना की डायरेक्ट सराकता.
हा काढू नको.
खणान काढू नको.
खाना नाही वाटते.
खाना नको काढू.
ह्यो एक चढाव, लयच वरती इल. एका जरी दगडावरती गाडी चढली डायरेक्ट साईडला जाता. अजून खोरी आणू होती रे, पटापट झालं असतं काम.
हे दगड घ्या.
भाई काय झाला बघा, हैसून अशी गाडी गेली ना डायरेक्ट उडता, एवढ्या मोठ्या दगडांवर चढता डायरेक्ट.
साईडचे राज आता परत ते पुढे घेतो.
रोड कधी होतो काय माहित. माती टाकूया,
आणि माती टाकली.
बघूया आधी जाऊन. पुढे डेंजर रस्तो झालो शाप, या तर काहीच नाही त्याच्या पुढे. पूर्ण 1 किलोमीटरचा रस्तो आमचो जो वाडीत येता तो पूर्ण खराब झालो. दरवर्षी निवडणुकी येले काय आमका आश्वासनं असतात, या वर्षी रस्तो होतलो, या वर्षी होतलो, आता खायच्या वर्षी होतलो देवाक माहिती. खैसून येता गौरेडो?
ना आणि परत ना पुन्हा.
तर हैसून ना गवारेड्याची वाट असा, कधी पण रात्रीचे इलास तरी पण हे दिसता. तुका किती वेळा दिसलो?
माका जवळजवळ 5-6 वेळा होई जमलं.
5-6 वेळा दिसलो. त्याच्यामुळे ही वाट पण अशी डेंजर असा, आणि त्यात हे खड्डे आणि दगड, त्याच्यामुळे प्रवास करताना वाट लागता शाप. ही दुसरी वाट, हैसून पण गौरेडोवर येता
ए बाबा पेडा मारतो सांग.
आणि हय चालता.
आता असं सांगते खाली जोरात मारतो मारते संध्याकाळी घराकडे
<laughs> <laughs> दुसरा दिवाड.
हो.
तर आता मेन उतारावरती येलो. ह्यो जो उतारा त्याची शाप वाट लागलेली असा, सगळे दगड वरती इले.
चालताना पण दुसरा का कसं वर येतो.
एवढे मोठे मोठे आहेत बघा.
बघ हात बघ कसं.
नील, तुम्ही ऐसूनच शाळेत जातास ना, मग कसं वाटतं रस्तो
होय. चालताना.
चलताना? घसराक होता.
चलताना पण घसारतो.
<laughs> म्हणजे काय अवस्था झाली आहे बघा. तो काय खानता <laughs> रस्तो खाना गेलो.
तो खाना गेलो मगापासून खंता झाला सगळा.
खाली जाऊन दाखवते तुमका. आता हयले दगड थोडेसे उचललेले असत मागे, त्याच्यामुळे हयले गेले होत, नाहीतर हय पण मोठे मोठे दगड होते. गाडी हयसून इली काय डायरेक्ट त्या साईडला घसरा. मी 2-3 वेळा घसरलोय. आणि हे दगड होत ते वरती इलेलेच होत. आणि एवढे मोठे मोठे असे दगड होत हे बघा. आणि असं तीव्र उतार असल्यामुळे गाडी चढवताना उतरताना दोन्ही साईडला प्रॉब्लेम. पूर्ण हे दगड वरती इले आहेत बघा. काय रस्त्याची हालत आहे बघा. हे सगळे आता उचलूचे लागतील, पर्यायच नाही. वोटिंग करून काय फायदो असं वाटतं जर आपली मूलभूत गरजाच पूर्ण होत नसतील. गाडी आम्ही फक्त ऐसूनच नेतो बाईक, कारण इकडे घातली तर डायरेक्ट आडवीच होतली. फक्त 10%च उपयोग करतो आम्ही रस्त्याचो. ह्या कडेन अशी चढवची लागतं. या साईडला पूर्ण दगड. हा, आणि होय तर मग काय झाला, दरी गडगो झालो. हे गाडी कशी चढात
आहे ना, पण ती कोपऱ्यातली जरा माती आणून टाकूया जरा.
4-5 बोटावरती. हा,
चार पाच ढेपा आणून हे टाकूया रे एवढं सगळं.
माती टाकूया.
हो, उपयोगच घे.
पर्याय नाही.
हो रे.
चला या सगळा साफ करून घेऊया आधी, खालपर्यंत जाऊचा. किती आहे
पण टाकी
होय.
टप कोणचं आणला?
बाई.
वा
हे लेवल करून घे. काय करून फोडून
चेप
त्याच्यावर कोरा खोरा मारा.
पोरा लेवल नाच
नाही, खोरा फोड, खोरण फोड आणि मग लेवल करून घे.
नाही तर हे मारू काय रे पिकावर साडे मग फुटताला आता बरोबर.
ना नाही स्वरा नजू
कोपऱ्यातली माती काढतोय ती बरी बडबडताना कोपऱ्यातली.
काय? हा ना. भाई किती भाऊ कानला.
बरं. हे कसं तेवढी काढलंस तर तेवढी सरकाची नाही गाडी रे.
इकडे माती टाकली, इकडे टाकली, तिकडे थोडीशी टाकायची. तर फायनली जेवढा आमका जमता तेवढा केलं. तर किती दिवस टिकता आता माहीत नाही. जर मोठे गाडी येईल तर ह्या पण थोड्या दिवसात जातला, परत दगड उचलतले.
झाला या
ह्या पाणी आणल्यान.
झाला टप देव.
हो टप दे.
हां टप देवनी.
आणि मला लयच थंड अरे.
तर मित्रांनो आपलं काम झालेलं असा, लय मेहनत केली सगळ्या पोरांनी. तर आता संध्याकाळी प्रवीण सगळ्यांका पार्टी देतलो काम केल्याबद्दल.
हो मेहनत केली ना, मेहनत लय केली ना.
येस. तर संध्याकाळी आता पार्टीसाठी जमाचा, हेच असतले सगळेजण ज्यांनी काम केले नाही ते. आता डायरेक्ट आपण संध्याकाळीच भेटाय.
तर मंडळी पार्टीची तयारी सुरू झाली हा. मी आताच गेलोय घराकडसून. व्यवस्थित साफ करा. काय असे काय मारतात बया दोघांनी, मारकुट्या बैलासारख्या बघितलं नाही <laughs> लगे. व्यवस्थित साफ करा बोलल्या. <laughs> कसे बघा, असे बघा, माझ्याकडे बघा, इकडे बघा, कसे बघतो दोघा असे.
मग काय
चला करा तुम्ही आतमध्ये, मी बघते काय करूचं असं काय. माका वाटलं वाटपाची तयारी चालू आहे, पण हय उद्याच्या डोशाची तयारी चालू आहे.
तुरीची शेंगा खाती तू?
कसली नको माका.
तूर शेंग.
हय तर काय असता,
उकडलेले उकडलेले.
अगं तूर डाळ असताना तिचे शेंगे असतात.
कशा सारखे लागतं दाखव जरा एक.
लागतं शेंगदाण्यासारखीच.
हा
वालीच्या माका बघितलं, मी कधी खाल्लंच नाही ना.
<laughs>
उसळ छान होता त्याची, होय ना नाही ना.
हो.
खंय भेटते?
पुण्यातून आणले.
विकत विकत पण भेटतात, छान लागते.
माहेरसून घेऊन येले.
हय नाही मिळत, मुंबईत मिळत.
पुण्यात पण कणकवलीत पण एकदा बघितले होते मी.
नको माका, बस झाले.
जास्त ठिकाणी नसते, एका ठिकाणी काहीतरी बघितले होते.
मास्टर शेफ इलो आमचो सतू काका.
मगाशीच केला होता.
कोण
ह्यो माका वाटतं रात्रीच सोडतात ते का फक्त.
फोडणीक घालू.
माणसुळो नाही तू असो येता पण हातात गावत नाही. आता पळतलो. ये ये पळालो. ए तू गावत किती नाही माका, माणसुळो नाही हो, पळालो. अशोक इलो असा. <laughs> सध्या दहावीत हा, त्याच्यामुळे जरा बिझी असता अभ्यास.
हे दोघ जण मानतो म्हणजे कसं ते
उद्या झाला शाळेत जाऊ. पहिली पंगत बसली आणि आम्ही मॅच बघतो.
289 पे 8,
चिल्लर पार्टी. कसं झाला रे?
मस्त आला.
मस्त.
सगळ्यांका नाही होत.
जान्हवी, कसं झाला?
बस.
असा असा बाबू, असा दाखव काका तुका, असे दाखव.
कसं झाला चिकन? कसं झाला
हो.
त्याका थंडी लागली आहे.
सांगो काय नील?
नीलला विचारा, नीलला. मागच्या टायमिंगला त्यांना तिखट झाला लय घेतलेलं नाही.
नील, कसं झालं रे आज?
हम्म.
हा, मानेनच सांगतोय.
तोंडात बोल.
अरे बाबा, व्हिडिओ चालू आहे.
वारा आला.
जेवता.
हा, आई तो शब्द बघा ऐकलाय.
चला, आता जेवण घेऊया.
रे.
तर मित्रांनो, दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली आहे आणि आमचं बोको अजून पण झोपलो आहे मस्तपैकी. अजून पण त्याका झोप येता. झोप झोप. तर मित्रांनो, या कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलात की एक साप जो बिनविषारी होता, ज्याला आपल्याकडे दिवड बोलतात, ज्याला आपण जीवनदान दिलं. त्याच्यानंतर आम्ही रोडवरती गेलो. आमच्याच वाडीतला रोड आहे आणि काय अवस्था झाली आहे तुम्ही बघितलात. सगळेजण येतात ते आम्हाला हेच सांगत असतात की रोड कधी होणार. पण आता बघूया, यावर्षी होणार असं म्हणतायत. जर झाला तर नक्कीच मी तुम्हाला दाखवेन, पण तोपर्यंत आम्हाला असंच धक्के खात खात जावं लागतं. तर अशा प्रकारे कालचा दिवस गेला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
To change your